वैभववाडी तालुक्यात खांबाळे येथील भैरी तलाव नळपाणी पुरवठा योजनेची विहीर आणि परिसर खांबाळे ग्रामस्थांनी स्वच्छ केला. या स्वच्छता अभियानात गावातल्या 100हून अधिक ग्रामस्थ सहभागी झाले होते. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाला सर्वत्र सुरुवात झाली आहे. या अभियानात सहभागी झालेल्या ग्रामपंचायत खांबाळेने संपूर्ण गावाला पिण्याचा पाणी पुरवठा होत असलेल्या भैरी तलाव नळपाणी पुरवठा विहीर परिसर स्वच्छतेनं शुभारंभ केला. ग्रामपंचायतीनं रविवारी म्हणजे 5 तारीखला सकाळी 9 वाजता स्वच्छता मोहिमेचं आयोजन केलं होतं. या स्वच्छता मोहिमेचा शुभारंभ सरपंच प्राजक्ता कदम यांच्या हस्ते झाल्यानंतर गावातले शेकडो ग्रामस्थांनी भैरी तलावामध्ये साचलेलं शेवाळ, पावसामुळे वाढलेले तण, विहिरीनजीक वाढलेले तण यांची साफसफाई करण्यास सुरुवात केली. या अभियानात महिलांचा सहभाग मोठा होता. तब्बल 3 तास परिसराची स्वच्छता सुरू होती. स्वच्छतेनंतर तलाव परिसर चकाचक झाल्याचं दिसून आलं.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज ग्राम अभियानांतर्गत आज या ठिकाणी आम्ही गावातील सर्व महिला व पुरुष तसेच सर्व बचत गट, सर्व संस्था या अंतर्गत भैरी तलाव स्वच्छता मोहीम राबवत आहोत. तरी या ठिकाणी शेवाळ काढणे, आजूबाजूचा परिसर स्वच्छ करणे, पालापाचोळा गोळा करणे, गवत कापणे या सर्व व्यवस्थित स्वच्छता करून यासाठी या ठिकाणी आज आम्ही उपस्थित आहोत.
समृद्धी योजना या योजनेअंतर्गत आपल्या खांबाळे गावाने या योजनेमध्ये सहभाग घेतलेला आहे. तरी आज आपण इथे भैरी तलाव या तलावाचं स्वच्छता अभियान या एकूण शुभारंभ करत आहोत. तरी आणि सुद्धा इतर जी आजूबाजूची साफसफाई आहे, गवत आहे किंवा इतर झाडे वाढलेले आहे, याची साफसफाई आम्ही या स्वच्छता अभियानाअंतर्गत करणार आहोत आणि करीत आहोत.
या स्वच्छता मोहिमेत माजी पंचायत समिती सदस्य मंगेश लोके, उपसरपंच मंगेश गुरव, माजी सरपंच मंगेश कदम, माजी सरपंच संचिता गुरव, माजी सरपंच लक्ष्मी सुतार, माजी उपसरपंच गणेश पवार, ग्रामसेवक सेजल गुरखे, पोलीस पाटील रुपेश कांबळे, पोलीस पाटील राखी पवार, अस्मिता चव्हाण, दीपक चव्हाण, सुनील पवार, प्रमोद लोके, ज्ञानदेव पवार, संकेत पवार, सुप्रिया साळुंखे, जयश्री पवार, सुनीता पवार आदी सहभागी झाले होते.